आणि म्हणून बघा, आपण आहोत गाववाले, आपले चाकरमानी, आपल्या गावातले, आपल्या भावकीतले, आपल्या घरातले बरीचशी मंडळी कामानिमित्तानं काम धंद्यासाठी वास्तव्याला आहेत आज सध्या मुंबई नगरीमध्ये. म्हणून त्यांच्यासाठी हा खास विषय आहे. बघा कसा, अहो आज हक्काने सांगायचं नाही कुणाशी भांडायचं, आपलं मराठी पण हे बघा त्यांच्यावर लादायचं. लढा देऊन मराठीसाठी, अहो लढा देऊन मराठीसाठी नाही बाई बोलायला जायचं. मग काय करायचं? मराठी बोलायचं आणि फक्त मराठी बोलायचं, नाही बोलायला जायचं आणि फक्त मराठी बोलायचं.
संस्कृती ही मानाची कीर्ती जगभर गाजते, साऱ्या जगी कीर्तिमान भाषा रुबाबात वाजते. संस्कृती ही मानाची कीर्ती जगभर गाजते, साऱ्या जगी कीर्तिमान भाषा रुबाबात वाजते. आले आवाज दाबणे आपला, आले आवाज दाबणे आपला, त्यांना निर्भीड भेदायचं. जर मुंबईमध्ये जर मुंबईमध्ये एक भैया, एक गुजराती, एक मारवाडी जर चार मराठी माणसाला लढत असेल तर त्यांचा आवाज दाबायचं काम मराठी माणसाने करायचं म्हणून म्हणायचंय. आले आवाज दाबणे आपला, आले आवाज दाबणे आपला, त्यांना निर्भीड भेदायचं. मग भैयाला पण सांगायचं, ए भैयानो, अरे मराठी बोलायचं तुम्ही पण मराठी बोलायचं, मराठी बोलायचं, फक्त मराठी बोलायचं. विषय असा आहे मित्रांनो, पुढचा अंतरा असं सांगतोय, आज प्रत्येक गावागावामध्ये ती अवस्था आहे. माणसाकडे पैसा आला, माणसाच्या गरजा वाढल्या, मुलगा मोठा झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे, कलेक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे. या नादामध्ये मराठी शाळा ओस पडल्या, मराठी भाषा बंद पडत चालली. याला तेवढे जबाबदार मित्रांनो आपण पण आहोत. कोरोना लागा इंग्लिश मीडियम मध्ये आणि मराठी शाळा लागले टाली इकडं. म्हणून म्हणायचं आहे काय लक्ष असावं. सारे झाले चाकरमानी, वावा गाव पडली मोस, बंद पडल्या मराठी शाळा, सांगा द्यायचा कुणाला दोष.
सारे झाले चाकरमानी, पवा गाव पडली ही मोस, बंद पडल्या मराठी शाळा, यात सांगा कुणाचा दोष. जपून ठेवू मातृभाषा, जपून ठेवूया मातृभाषा, तिला नाही आता सोडायचं. जपून ठेवू आपली भाषा, तिला नाही आता सोडायचं. जरा प्लीज घ्या. जपून ठेवूया आपली भाषा, तिला नाही आता सोडायचं. सागर दादा, आता माझ्यासोबत तुम्ही पण सर्वांनी बोलायचं, म्हणजे तुमच्या जरा झोपा उडतील. जपून ठेवूया मराठी भाषा, जपून ठेवूया आपली भाषा, तिला नाही आता सोडायचं. मराठी बोलायचं आणि फक्त
मराठी बोलायचं.
अरे जेवायला व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण होता, तरी तुम्ही उपाशी आहात, बरोबर आहे ना? मराठी शाळा आपल्या बंद पडल्या. आणि हे गाणं मित्रांनो माझ्या एका शिष्याचं आहे, कमलेश दादा योगेश घाणेकर, चिपळूण गावचा सुपुत्र आहे, सुंदर आवाज आहे, त्याच्या लेखणीतलं हे गाणं आहे. त्याने विषय काय मांडलाय बघा. संस्कृती ही सारे झाले चाकरमानी, पहा गाव पडली ही मोस, बंद पडल्या मराठी शाळा, यात सांगा कुणाचा दोष. जपून ठेवू आपली भाषा, अहो तिला नाही आता सोडायचं. मराठी बोलायचं आणि फक्त
मराठी बोलायचं.
मराठी बोलायचं आणि फक्त
मराठी बोलायचं.
अरे आपलीच भाषा आहे. मराठी बोलायचं आणि फक्त
मराठी बोलायचं.
मराठी बोलायचं आणि फक्त मराठी बोलायचं, मराठी बोलायचं आणि फक्त मराठी बोलायचं. लढा देऊन मराठीसाठी, लढा देऊन मराठीसाठी, लढवय बोलायला लागायचं.
अरे मराठी बोलायचं आणि फक्त मराठी बोलायचं. आणि म्हणून या ठिकाणी गोगो दादा साऊंडवाले दादा तुमच्यासाठी खूप खूप धन्यवाद दिले आहेत की साऊंड खरंच सुंदर लागलाय. तुमच्यासाठी सुद्धा एकशे एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. मानाचा मुजरा.